एक तर सगळ्यात पहिल्यांदा मी मम्मीची माफी मागणार आहे आणि तुमच्या रसिकांची पण माफी मागणार की गेले जवळजवळ एक आठ दहा वर्ष मी खरंच गात नाही, कारण माझ्या आवाजाचा खूप प्रॉब्लेम आहे, म्हणजे मी हे नम्रपणे सांगते. पण मम्मीची शिकवणी अशी मला नाही मिळाली, कारण माझा एक तर मम्मीच्या भारदस्त आवाजापुढे माझा चिमणीचा आवाज, त्यामुळे तिने मला कधीही शिकवलं नाही. पण शिकवलं नाही म्हणण्यापेक्षा त्यावेळेस ती खूप प्रोग्रॅम पण खूप करायची आणि म्हणून मग तिने मला म्हणाली की माझी आव गाण्याची आवड लक्षात घेऊन ती म्हणाला एवढं म्हणाली होती की तुला जर शिकायचं असेल व्यवस्थित तर शास्त्रीय संगीताचा बेस तयार पाहिजे, जरी लाईट गायचं असेल तुला तरी. म्हणून तिने त्याच्यात खंड पडू नये म्हणून वसंतराव कुलकर्णींकडे मला शिकवायला म्हणजे पाठवलं आणि मी जवळजवळ एक पंधरा वीस वर्ष क्लासिकलचा बेस तयार केला. पण तेवढंच म्हणजे, आणि कधी मी घरी गात असेल तेव्हा थोडं बहुत सांगायची, अर्थात तिला माझा आवाज कधीही आवडला नाही, कारण म्हणजे नाहीच
नाही आवडला नाही पेक्षा तिची पट्टी वेगळी होती, हिची पट्टी वेगळी आहे, त्यामुळे
अगदीच, म्हणजे काय म्हणजे आता तर माझा आवाज फुटतही नाही, पण तरी केवळ मम्मीला आदरांजली म्हणून आणि शैलाच्या ह्याच्यात मी दोन ओळी तुम्हाला ऐकवणार.
बहरला पारिजात दारी, बहरला पारिजात दारी, फुले का पडती शेजारी, फुले का पडती शेजारी, बहरला पारिजात दारी, फुले का पडती शेजारी, फुले का पडती शेजारी. माझ्यावरती त्यांची प्रीती, माझ्यावरती त्यांची प्रीती, पट्टराणी जन तिजसी म्हणती, दुःख हे भरल्या संसारी, दुःख हे भरल्या संसारी, फुले का पडती शेजारी, फुले का पडती शेजारी.
आ आ आ आ पहाट झाली उद्यानातून मंदिरी ये गारवा, आ जळते मी हा जळे दिवा, जळते मी हा जळे दिवा. पहाट झाली उद्यानातून मंदिरी ये गारवा, जळते मी हा जळे दिवा, जळते मी हा जळे दिवा. ज्योत फिकटली हो अरुणोदय, पुरुष प्रणय हा केवळ अभिनय. ज्योत फिकटली हो अरुणोदय, पुरुष प्रणय हा केवळ अभिनय. स्त्री हृदयाची त्यासन परवा, जळते मी हा जळे दिवा, जळते मी हा जळे दिवा.
घन निळा लढीवाळा, घन निळा लढीवाळा, झुलवू नको हिंदोळा रे, झुलवू नको हिंदोळा. सांज वेळ ही आपण दोघे, अवघे संशय घेण्याजोगे. सांज वेळ ही आ आ सांज वेळ ही आपण दोघे, अवघे संशय घेण्याजोगे. चंद्र निघे बघ झाडा मागे, चंद्र निघे बघ झाडा मागे, कालिंदीच्या तटी खेळतो गोपसुतांचा मेळा. झुलवू नको हिंदोळा रे, झुलवू नको हिंदोळा. घन निळा घन निळा घन निळा घन निळा घन निळा लढीवाळा, झुलवू नको रे, झुलवू नको रे, झुलवू नको हिंदोळा, झुलवू नको हिंदोळा.
आ आ हा सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, पावसाळी नभापरी, पावसाळी नभापरी, आणि नजरेत तुझ्या, आणि नजरेत तुझ्या वीज खेळते नाचरी, सावळाच रंग तुझा.
सावळाच रंग तुझा चंदनाच्या वनापरी, चंदनाच्या वनापरी, आणि नजरेत तुझ्या नाग खेळती विखारी विखारी. सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, गोकुळीच्या कृष्णापरी, गोकुळीच्या कृष्णापरी, सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, सावळा. आ आ आ आ सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा, गोकुळीच्या कृष्णापरी, गोकुळीच्या कृष्णापरी, आणि नजरेत तुझ्या, आणि नजरेत तुझ्या नित्यनाद ते पावरी, नित्यनाद ते पावरी, सावळाच रंग तुझा. आ सावळाच रंग तुझा, आ आ सावळाच रंग तुझा माझ्या मनी झाकळतो, माझ्या मनी झाकळतो, माझ्या मनी झाकळतो. आणि नजरेचा चंद्र पाहू केव्हा उगवतो, पाहू केव्हा उगवतो. आ सावळाच रंग तुझा, आ आ आ सावळाच रंग तुझा करी जीवा बेचैन, करी जीवा बेचैन. आणि नजरेत तुझ्या झालो गडी बंदिवान, झालो गडी बंदिवान. सावळाच रंग तुझा, हा सावळाच रंग तुझा, सावळाच रंग तुझा.
रसिक हो, नमस्कार. आज अनेक वर्ष देवाच्या कृपेनं, तुमच्या सर्वांच्या सदिच्छांनी व आशीर्वादांनी मी संगीताची मनोभावे सेवा करत आले. या माझ्या यशस्वी वाटचालीत मला अनेक हितचिंतकांचे, गुरुजनांचे व माझे पती श्री अमर वर्मा यांचे अनमोल सहकार्य लाभले व त्याबद्दल मी सर्वांची अत्यंत ऋणी आहे.
लाविते मी निरांजन तुळशीच्या पायापाशी, भाग्य घेऊन या आली आज धनत्रयोदशी.
घरोघरी दीप ज्योती, वरसाचा मोठा सण, क्षणोक्षणी होते आई आज तुझी आठवण. तुझ्या विना आई घर सुने सुने से वाटते, आणि दिवाळीच्या दिवशी तुझी आठवण येते, लाविते मी निरांजन.